नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता मुलांचे पेपर चालू आहेत ना, तर सकाळी सकाळी नाश्त्यासाठी मुलांना छान असे पौष्टिक असे शंकरपाळे आपण बनवणार आहोत. खूप छान होतात असे मस्त खुसखुशीत असे ओठाने देखील चावता येतील असे एकदम मस्त शंकरपाळे झाले. ते म्हातारे माणसे देखील आरामात खाऊ शकतात. अशा पद्धतीने शंकरपाळे बनवूया. येथे मी या वाटीचं माप घेतलेलं आहे ना, तर या वाटीने एक वाटी मी साखर बारीक दळून घेतलेली आहे. मोठी साखर होती ती, ती बारीक केल्यानंतर एवढा बाऊल भरून घेतलेली आहे, वाटी भरून. आता त्याच वाटीने मी एक बाऊल गावरान तूप घेणार आहे. तूप आहे ना शक्यतो गरम केलेलं तूप घ्यायचं आहे. आता तूप आणि साखर आहे ना असं पांढरा रंग येऊपर्यंत असं हाताने फेटून घ्यायचं आहे. हीच कृती जरा जास्त महत्त्वाची असते शंकरपाळे करण्यामध्ये. जोपर्यंत आपलं तूप साखर असं थोडंसं पांढरट रंगावर होत नाही ना, तोपर्यंत हाताने असं फेटून घ्यायचं असतं. म्हणजे असे आपले शंकरपाळे असे खुसखुशीत होतात मस्त, अजिबात कडक होत नाही, खूप छान होतात. अशा पद्धतीने आता बघू शकता आपलं साखर आणि तूप असं एकदम पांढरट रंगावर झालेलं आहे तयार अशा पद्धतीने. आणि थोडासा आकार देखील थोडासा मोठा वाटायला लागलेला आहे, जरा फुलल्यासारखा वाटतोय. आता या स्टेजला आपण ज्या वाटीने आपण तूप आणि साखर घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे, गरम केलेलं पाणी घ्यायचं आहे, गार पाणी नाही घ्यायचं. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेल अशी, पूर्ण साखर विरघळून जाते पाणी टाकल्यानंतर. आता हे पूर्ण तूप वितळले आणि साखर देखील विरघळलेली ना, तर आता आपण यामध्ये ना तर बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण साखर विरघळलेली आहे. आणि आता आपण आहे ना पीठ मोजून घ्यायचं आहे. शंकरपाळे करण्यासाठी पीठ मोजून घ्यायचं आहे ना, तर त्यासाठी आपण ज्या वाटीने आपण तूप साखर आणि पाणी घेतले ना त्याच वाटीने पीठ मोजून घ्यायचं आहे. वाटी एकच ठेवायची आहे. आता पूर्ण साखर वितळलेली आपली. आता या मिश्रणामध्ये आपण टाकून देऊया मैदा चाळून घेतलेला आहे. इथे 5 वाटी मैदा घेतलेला आहे मी. जसं जसं लागेल ना तसं तसं टाकायचं आहे. आता आणखी थोडासा लागेल, आणखी थोडासा मैदा घेतला म्हणजे जवळजवळ 5 वाट्या मैदा लागलेला आहे मला. हे माप बरोबर असतं जेव्हा आपण एक एक वाटी सगळं घेतो ना तूप साखर आणि पाणी, तर त्या मापाने 5 वाटी इथे मैदा लागतो. आणि थोडीशी वेलची पावडर आणि सुंठ पावडर इथे टाकलेली मी. आणि परत एकदा असं पीठ मळून घ्यायचं आहे. पूर्ण 5 वाट्या आपल्याला मैदा लागलेला आहे अशा पद्धतीने. आणि सुंठ पावडर वेलची पावडर टाकली ना, सुंठ वेलची पावडर, तर खूप छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीने असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, बघू शकता. आता आपलं शंकरपाळ्याचं पीठ आहे ना मळून झालेलं आहे, असं घट्टच असतं पीठ.
जास्त पातळ नाही मळायचं, अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळल्यानंतर आहे ना मग असा छोटासा उंडा तोडून घ्यायचा आहे त्याचा आणि लाटून घ्यायचा आहे लाटण्याने. अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहे आणि थोडं जास्त जाडं नाही, पातळ नाही आहे. आणि गोल साईड असते ना ती सुरीच्या साहाय्याने चौकोन करून घेतलं आहे, कडकड कापून घेतलेली आणि सुरीच्या साहाय्याने किंवा आपल्या लाटणं असताना शंकरपाळ्याचे त्याने देखील आपण काप करू शकतो. अशा पद्धतीने शंकरपाळ्या चौकोनी कापू शकता. शंकरपाळ्याच्या आकारात असे पतंगाच्या आकारात देखील आपण कापू शकतो. खूप छान असे शंकरपाळे होतात अशा पद्धतीने. आणि अजिबात यामध्ये कोरडं पीठ टाकायची गरज नाही आहे, तसंच लाटता येतं आहे आणि अजिबात पोळपाटाला चिटकत देखील नाही. अशा पद्धतीने बघू शकता, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. अशा पद्धतीने शंकरपाळे लाटून घेतलेले मी. आणि आता हे शंकरपाळे आपण तळण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेले आहे. तेल तापलं की त्यामध्ये चेक करून बघायचं आहे तेल तापलं की नाही. थोडासा बारीक तुकडा शंकरपाळ्याचा टाकून बघायचा आहे. तो जर वरती आला ना तर मीडियम गॅसच ठेवायचं. वरती जर आला ना तर समजायचं की तेल तापलेलं आहे. आता हे राहिलेले शंकरपाळे तळून घ्यायचे. झाऱ्याच्या साहाय्याने टाकून देऊया आपण यामध्ये. आणि आमच्या इथे ना आम्ही शेगडीवरच तळतो, म्हणजे ना शेगडीवर बसल्या बसल्या पटकन होतं, गॅसवर जास्त वेळ उभं राहावं लागतं ना, म्हणून शेगडीवरच आम्ही करतो आहे. तर अशा पद्धतीने आपले शंकरपाळे ना आता थोडासा कलर बदलायला लागलेला आहे ना, तर असं पलटी मारून घेऊया त्याला, थोडं हलवत राहूया झाऱ्याने. थोडासा कलर असा मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि थोडासा बिस्किटसारखा कलर झाला की मग काढून घ्यायचे. जास्त वेळ त्यामध्ये ठेवायचे नाही आहे तेलामध्ये, कारण की जास्त वेळ जर ठेवलं ना तर त्यातली तळण्याची प्रोसिजर चालू राहते, त्यामुळे जास्त डार्क कलर येऊ शकतो किंवा जळू पण शकतं. अशा पद्धतीने कलर यायला लागला की मग थोड्या वेळाने काढून घ्यायचे. आणि आता आपलं शंकरपाळे तळून झालेले ना, काढून घेऊया. आणि राहिलेले सर्व शंकरपाळे आपण अशा पद्धतीने तळून घेणार आहे. तर खूप छान असे शंकरपाळे झाले ते. तर या सर्वजण शंकरपाळे खायला असे खुसखुशी शंकरपाळे करून बघा.